नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या पुस्तक प्रेमी या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत.
आजच्या कथेचे नाव आहे कराराचे नाते. सिया आपल्या आयुष्यात एक कठीण वळणावर उभी होती. आज तिच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस होता, पण त्याच दिवशी तिचा नवरा रोहित तिला घटस्फोट देऊन गेला होता. रोहितला दुसरी मुलगी मिळाली होती. ती मुलगी जी एका अब्जाधीशाशी व्यावसायिक करार करण्यासाठी एक कोटींची ऑफर देत होती. सियाच्या डोळ्यांसमोर सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. त्याच दिवशी एका अज्ञात व्यक्तीने सियाला एक अजब प्रस्ताव दिला, एक वर्षासाठी कराराचे लग्न. सियाने अगोदर नकार दिला, पण नंतरच्या अपमानाने आणि परिस्थितीच्या ओझ्याखाली तिने होकार दिला. पण तिला माहीत नव्हतं की हा अज्ञात पुरुष म्हणजे आरव राणे, संपूर्ण राज्यातील सर्वात श्रीमंत उद्योगपती होता. आरव आपल्या कुटुंबाने ठरवलेल्या लग्नापासून वाचण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत दुसऱ्या कुणासोबत लग्न करायला तयार होता, पण फक्त एका करारासाठी. पहिल्याच दिवशी दोघं एका मोठ्या पार्टीत गेले. तिथे रोहित आणि त्याची प्रेयसी देखील होती. त्यांनीच तिथे सियाची खिल्ली उडवली. त्यांना कल्पनाही नव्हती की ज्याच्याशी ते डील करायला आले आहेत तो म्हणजे सियाचाच नवरा आरव आहे. थोडक्यात कराराचे लग्न झाले. सियाच्या नवीन आयुष्यात संघर्षाची सुरुवात झाली. आरवच कुटुंबात सियाला मिक्स करण्यासाठी प्रयत्न करत होता. आरवचं कुटुंब सियाला स्वीकारायला तयारच नव्हतं. तिला सतत अपमान, टोमणे, शंका यांचा सामना करावा लागत होता. परंतु एक अट होती, या कराराचे रहस्य कोणालाही सांगायचं नाही. दरम्यान वर्षभरात त्यांच्यात दुरावा नसून एक वेगळीच जवळीक निर्माण झाली. दिवाळी, होळी, वटपौर्णिमा असे सण त्यांनी एकत्र साजरे केले. नकळत दोघांच्या मनात प्रेम फुललं, पण कराराच्या अटींमुळे कोणीही पहिल्यांदा प्रेम कबूल करू शकत नव्हतं. एक वर्ष संपायला आले होते. कराराचा शेवट जवळ आला होता. मात्र अचानक कुटुंबाला कराराचे सत्य समजले. त्यामुळे सर्वांना घरात खूप धक्का बसला. त्या दिवशी वटपौर्णिमा होती. वटपौर्णिमेचा दिवस उजाडला होता. संपूर्ण घर सजवलं गेलं होतं, फुलांनी, दिव्यांनी, मंगलगंधाने भरलेलं. पण सिया एकटीच होती. घरच्यांनी तिचं व्रत मान्य केलं नव्हतं. ती घराच्या मागच्या बागेतल्या झाडाला दोरी बांधून वटपौर्णिमेचं व्रत करत होती. डोळ्यात अश्रू घेऊन तिने वरदान मागितलं, देवा, आरवचं प्रेम मिळव आणि त्याचा हात कायमच्या माझ्या हातात राहो. तेवढ्यात कोणीतरी अलगद तिचा हात धरला. चमकून मागे वळाली. आरव समोर उभा होता, हातात तिच्यासाठी एक छोटंसं मंगळसूत्र घेऊन. आरवच्या डोळ्यांत स्पष्ट प्रेम होतं. सिया, तुला नुसती कराराची बायको म्हणून नव्हे, तर आयुष्यभरासाठीची पत्नी म्हणून स्वीकारायला मी आलोय. माझं सर्वस्व तूच आहेस.
असं म्हणत त्याने सगळ्यांच्या समोर तिला पुन्हा एकदा मंगळसूत्र घातलं. दोघं एकमेकांच्या मिठीत विलीन झाले. तेव्हा मागून त्यांच्या कुटुंबाचे काही लोक आले, अजून रागाने. पण अचानक सियाच्या वडिलांनी प्रवेश केला. त्यांनी आपली ओळख जाहीर केली. सिया एका प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित घराण्यातील होती, जी नेहमी स्वतःच्या मेहनतीवर भर देत असे. सगळ्यांना धक्का बसला. त्यांच्या नजरेसमोर तिचा संघर्ष, प्रेम आणि समर्पण आठवलं. हळूहळू सर्वांनी सियाला स्वीकारले. त्या दिवशी वटवृक्षाखाली केवळ व्रत नव्हतं, तर एक नवीन आयुष्य फुललं होतं. सिया आणि आरवचं लग्न आता सगळ्यांनी स्वीकारलं होतं, पण आयुष्य इतकं सोपं नव्हतं. आरवच्या घरात काही जण अजूनही सियाच्या विरोधात होते, विशेषतः त्याची मोठी आत्या, जी नेहमी सियाच्या डोक्यावर आरोप करत असे. एक दिवस घरात मोठी पार्टी ठरली. सगळ्या उद्योजगतातले लोक बोलवले गेले. सिया आपल्या साधेपणात रमलेली होती, पण पार्टीत तिच्यावर टीका करणारे बोल सुरू झाले. अगं ती मुलगी आहे ना, जी कराराचं लग्न करून आली आहे, तिला काय बिझनेस कळतो का? सिया मनातून खचली, पण आरवने तिचा हात घट्ट पकडला. त्याने सगळ्यांसमोर जाहीर केलं, सिया ही फक्त माझी बायको नाही, तर माझी सर्वात मोठी भागीदार आहे. आज मी जिथे आहे त्यात तिचा मोठा हात आहे. सगळं सभागृह शांत झालं. त्या रात्री सिया आणि आरव दोघेही टेरेसवर एकटे होते. चांदणं त्यांच्यावरून कोसळत होतं. सिया थोडीशी रडली. आरव, कधी कधी वाटतं मी तुझ्यासाठी योग्यच नाही. आरवने तिचा चेहरा उचलला, डोळ्यात डोळे घातले आणि म्हणाला, सिया, योग्य किंवा अयोग्य मापात मोजायचं प्रेम नसतं, ते फक्त केलं जातं. ते दोघं तिथे एकमेकांच्या मिठीत विरघळून गेले. एक वर्ष पूर्ण झालं होतं. सिया आणि आरवने ठरवलं होतं की त्या दिवशी काही खास करायचं. सिया दिवसभर कामात व्यस्त होती. आरवने तिला सांगितलं होतं, फक्त रात्री तयार राहा, मी तुला एक सरप्राईज देणार आहे. रात्री एका मोठ्या बंगल्याच्या गार्डनमध्ये आरवने सगळं सजवलं होतं. फुलांची कमान, मेणबत्त्यांचा उजेड, लहान लहान दिव्यांची माळ, संपूर्ण बाग जणू एखाद्या स्वप्नासारखी दिसत होती. सिया तिथे पोहोचली आणि पाहते तर संपूर्ण जागा त्यांच्या आठवणींनी भरलेली होती. त्यांचे पहिले एकत्र साजरे केलेले सण, छोटी छोटी झुंज, हसणं, वटपौर्णिमेचा तो व्रताचा क्षण, सगळं फोटो फ्रेम्समध्ये लावलेलं होतं. आणि मग अचानक लाईट्स मंद झाले. समोर आरव हातात अंगठी घेऊन गुडघ्यावर बसला. त्याने हलक्या आवाजात सांगितलं, सिया, एक वर्ष आपण करारावर जगलो, पण माझ्या हृदयाने तुला आयुष्यभरासाठी स्वीकारलं होतं. आज मी तुला खऱ्या अर्थाने माझी पत्नी म्हणून मागतो आहे. सिया, माझ्याशी पुन्हा एकदा लग्न करशील का? प्रेमाने, पूर्ण विश्वासाने.
सियाच्या डोळ्यांत पाणी आलं. ती झपकन त्याच्याजवळ गेली आणि त्याचा हात पकडून त्याला घट्ट मिठी मारली. हो आरव, आयुष्यभर तुझ्यासोबत. तेव्हा सगळ्या बाजूंनी फुलांच्या पाकळ्या पसरल्या आणि आकाशात फटाके उडाले. त्यांनी त्या रात्री पुन्हा एकमेकांना अंगठ्या घातल्या, यावेळी प्रेमाच्या आयुष्यभराच्या वचनासोबत. धन्यवाद.